देवाच्या दारात कुठलंही काम केलं तर ती देवाची सेवा होते असं म्हणतात. राम मंदिरात हीच स्वच्छतेची सेवा देण्यासाठी महाराष्ट्रातले हात कामाला लागलेत. स्वच्छतेच्या सेवेचा विचार येतो तेव्हा समोर येतात ते BVG India limited कंपनीचे सर्वेसर्वा हणमंतराव गायकवाड. सातारच्या रहिमतपूरचे रहिवासी असलेल्या हणमंतराव गायकवाड यांनी कचऱ्यातनं मोठा पैसा कमवण्याची शक्कल लढवली. अगदी पंतप्रधानांच्या घरापासून ते संसदेपर्यंत सगळ्या ठिकाणच्या स्वच्छतेची जबाबदारी स्वीकारली. अनेक मंदिरांच्या स्वच्छतेचं कामही त्यांच्याकडनं केलं जात आहे. आणि आता यात भर पडली आहे ती राम मंदिराची. पाहूया.
प्रभू श्रीरामांच्या सेवेत गुंतले महाराष्ट्रातले हात. प्रभू श्रीरामांच्या गाभाऱ्यापासून ते मंदिरातील अगदी प्रत्येक कोपऱ्यापर्यंत स्वच्छतेची सेवा दिली जाते ती पुण्यातल्या मराठमोळ्या हणमंतराव गायकवाड यांच्या BVG India limited कंपनीकडून. रामाच्या मंदिरात स्वच्छतेची सेवा देण्याची संधी BVG India limited कंपनीला मिळाली आहे. राम मंदिरातील स्वच्छता मोहिमेसाठी बीव्हीजीनं काय प्लॅन आखलाय ते सुरुवातीला पाहूया. मंदिरात 200 स्वच्छता सेवक आहेत. 50 लाखांच्या अत्याधुनिक मशीन आहेत. पर्यावरणपूरक स्वच्छता सामग्रीचा वापर केला जातोय. गर्भगृहासहित संपूर्ण राम मंदिराची स्वच्छता केली जाते. यात्री सुविधा केंद्राचीही सफाई केली जाते. स्वच्छतागृहांच्या सफाईची जबाबदारीही बीव्हीजी कडेच आहे. तर मंदिर परिसरातील अंतर्गत रस्ते सफाई करण्याची जबाबदारी सुद्धा BVG India limited कंपनीवर सोपवण्यात आली आहे.
काल जेव्हा आम्हाला परमिशन भेटली की गर्भगृहाचे द्वार उघडल्यानंतर की समोरचं आपण त्यांचे ज्या लोअर फ्लोअर आहे ते क्लीन करण्यासाठी, अक्षरशः डोळ्यामध्ये अश्रू आले जेव्हा मूर्ती बघितली आम्ही, राम मंदिराचं दर्शन झाले आमचे. हे महाराष्ट्रासाठी पूर्ण गौरवाची आणि पूर्ण एकदम शानाची बात आहे ही. आणि खासकर हनुमंतराव गायकवाड.
मैडम, बहुत लोग खुश हैं। हाँ, पिछले 500 साल से इस चीज़ का इंतजार कर रहे थे हम लोग, तो बहुत खुशी की बात है कि श्री Ram Mandir बन गया, हम लोग उसकी सेवा में लगे हैं।
राम मंदिराच्या स्वच्छतेची जबाबदारी मिळालेल्या बीव्हीजी कंपनीने आतापर्यंत राष्ट्रपती भवन, PMO कार्यालय, संसद भवन, सुप्रीम कोर्टापर्यंत अनेक कार्यालयं स्वच्छ केली आहेत, ज्याचा उल्लेख त्यांनी माझा कट्टामध्ये सुद्धा केलाय.
हे करता करता म्हणजे आज राष्ट्रपती भवनमध्ये तुमचे लोक आहेत, मोदींच्याकडे तुमचे लोक आहेत, अमित शहांच्याकडे तुमचे लोक आहेत, सोनिया गांधींच्याकडे तुमचे लोक आहेत, सुप्रीम कोर्टात तुमचे लोक आहेत.
जी, सुप्रीम कोर्टात. हो
बरं, एकीकडे हे सगळे राजकारणी झाले, तिकडं अमृतसरचं सुवर्ण मंदिर तुमच्याकडे आहे,
हो, मग शिर्डी आहे, तिरुपती आपल्याकडे आहे, सिद्धिविनायक आहे, पंढरपूर आहे, तुळजापूर आहे, ज्योतिबा आहे, जेजुरी आहे, सोमनाथ, द्वारका, उज्जैनचं महाकाल, भारतातली 24 मंदिरं आपण करतो.
शिर्डीचं साई. आता फक्त ना आता एवढंच ऐकायचं, व्हॅटिकन तुमच्याकडे नाही आहे ना?
<laughs> आता सर वॉशिंग्टनला बीबीजी चालू करतोय आणि तुम्हाला
हा, म्हणजे काही दिवसांनी व्हाईट हाऊस ऐकायला मिळेल. <laughs>
आजवर अनेक मोठ्या कार्यालयांची स्वच्छता जरी केली असली तरी राम मंदिराच्या स्वच्छतेचा अनुभव काही औरच असल्याचं बीव्हीजीचे कर्मचारी सांगतात.
तो मुझे बहुत अच्छा लग रहा है यहाँ पे सेवा देते हुए और यहाँ का माहौल ही अलग है और काम करने का जो दिल है, इच्छा है, वो एकदम अंदर से आत्मा बोल रही है। इस तरह से अच्छा लग रहा है हमें, बहुत ज़्यादा अच्छा लग रहा है।
कल का दिन कितना खास था आप सभी के लिए?
ये हमारे लिए तो एक तरह से मेरे पास शब्द नहीं है, इतना अच्छा है कि बोल नहीं सकते इतना। It's a dream. हमारा जो ड्रीम था वो पूरा हो गया एक तरह से, ऐसा ऐसा फील हो रहा है हमें।
काल माझा वाढदिवस होता आणि 22 तारखेला राम जन्मभूमीचं उद्घाटन आणि माझा वाढदिवस, मतलब माझा नशीबच उघडलेलं आहे जस्ट because Hanumantrao Gaikwad साहेबांमुळे आणि पूर्ण महाराष्ट्राचे कार्यकर्ते सगळ्यांची इच्छा होती, त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे.
राम मंदिरातील स्वच्छता मोहिमेतील सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे राम मंदिराच्या गाभाऱ्याची स्वच्छता.
गर्भगृह की सेवा आप करेंगे, प्रभु श्री राम जी की सेवा करेंगे, क्या भाव आपके मन में है?
मैम बहुत खुशी है, ये मेरा सौभाग्य है जो भगवान की सेवा मिली मेरे को करने के लिए और बहुत ही खुश हूँ इस चीज़ के लिए मैं।
तो कब से इस काम में जुटे हुए हैं आप?
काफ़ी टाइम हो गया मैम।
और क्या क्या खास ध्यान आप रखते हैं, क्योंकि गर्भगृह ऐसी पवित्र जगह है कि जो हमेशा साफ होनी चाहिए, प्रभु वहाँ पे विराजमान है, तो क्या स्पेशल प्रिकॉशंस लिए जाते हैं?
जी जी मैम, तो बस सफाई पे हमारा सबसे ज़्यादा ध्यान है, जितना हमसे होता है हम अच्छा वहाँ पे क्लीन रखते हैं और बाकी कर ही रहे हैं मैम ठीक.
याच्यामध्ये मी सांगतो, सकाळची आरती सुरू जेव्हा होते त्यापूर्वी आम्हाला पूर्ण गर्भगृहाच्या समोरचा फ्रंट आम्हाला पूर्ण क्लीन करून द्यायचा. व्हॅक्यूम मशीन्समुळे सिंगल डिस्क आमच्याकडे भरपूर सारी मशीन्स आहे, याच्यामध्ये स्क्रबिंग मशीन्स आहे, व्हॅक्यूम क्लिनिंग मशीन्स आहे, त्यानुसार आम्ही क्लिनिंग करतो आणि आम्ही एन्श्योर करतो की पूर्ण ड्राय अँड नीट क्लीन असणार, त्याच्यानंतर आरती सुरू होते तिथे.
प्रभू श्रीरामांच्या Ayodhya नगरीत भव्य दिव्य Ram Mandir तर उभारलं, डोळ्यांचं पारणं फेडणारं हे मंदिर तितकंच सुंदर ठेवण्याचीही जबाबदारी आहेच. आणि मंदिर स्वच्छतेचं हेच आव्हान मराठमोळ्या हणमंतराव गायकवाड यांच्या खांद्यावर आहे. ज्ञानदा कदमसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Ayodhya.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.